अनेक शेतकऱ्यांची तक्रार असते की कृषी विभागाच्या योजना आमच्यापर्यंत वेळेत पोहोचत नाही. कधी योजना पोहोचली तर त्याबाबत योग्य माहिती मिळत नाही किंवा योजनेचा लाभ कसा घ्यावा याबाबत आम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळत नाही. त्यामुळे मोजके काही शेतकरी योजनेचा लाभ घेतात आणि आम्ही मात्र वंचित राहतो. शेतकरी बंधूंनो, आता मात्र आपली ही तक्रार राहणार नाही आणि याचं कारण म्हणजे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण लगेच महाविस्तार ॲप डाउनलोड करणार आहात. कृषी विभाग महाराष्ट्र शासनाने AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर आपल्या शेती क्षेत्रामध्ये वापरण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे आणि असं धोरण स्वीकारणं महाराष्ट्र हे आपल्या देशातीलच नव्हे तर आशिया खंडातील पहिलं राज्य आहे. शेतकरी बंधूंनो, या धोरणाचाच पहिला टप्पा म्हणजे हे महाविस्तार AI ॲप जे आपल्या शेतकऱ्यांसाठी तयार करण्यात आले. त्यामध्ये टप्प्याटप्प्यानं अनेक सुधारणा होणार आहेत. म्हणजे तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्यानुसार सुधारणा करत हे ॲप अधिक अपडेट होऊन तुमच्यापर्यंत प्रत्येक माहिती पोहोचवणार आहे. विशेष म्हणजे या ॲप सोबत तुम्हाला संवाद सुद्धा साधता येणार आहे, जसं आपण एकमेकांशी साधतो. शेतकरी बंधूंनो, जेव्हा तुम्ही महाविस्तार ॲप डाउनलोड करून त्यामध्ये लॉग इन करता तर तुम्हाला कृषी विभागाच्या सर्व योजनाबाबत अपडेट माहिती पाहायला मिळते. एखादी नवीन योजना आली तर त्याबाबतचं नोटिफिकेशन म्हणजे संदेश सुद्धा आपल्याला पाठवला जातो. तज्ज्ञ शास्त्रज्ञांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या शेती शाळेला ऑनलाईन हजर राहून तुम्हाला तुमचे प्रश्न विचारता येतात. शास्त्रज्ञ, प्रगतशील शेतकरी तसेच अधिकारी यांच्याकडून त्या प्रश्नाची उत्तरं आपण ऑनलाईन मिळू शकता आणि तेही आपल्या शेतातून किंवा घरच्या घरून. शेतकरी बंधूंनो, अनेक शेतकरी ह्या ऑनलाईन शेती शाळेच्या माध्यमातून आपल्या शेतीमध्ये सुधारणा करत नवनवीन पद्धतीने शेती करत आहे. आता या बदलत्या युगामध्ये या महत्त्वपूर्ण ऑनलाईन शेती शाळेची माहिती तसेच त्या शेती शाळेची लिंक किंवा तिला हजर कसं राहावं याबाबतची माहिती सुद्धा आपल्याला या महाविस्तार ॲप द्वारा मिळते. आणि एवढंच नाही तर तुम्ही तुमच्या शेतात कोणतं पीक पेरलं त्या पिकाची पेरणीची तारीख जर त्या ॲपला कळवली तर तुम्हाला दिसेल हे महाविस्तार ॲप तुमच्या त्या पिकाच्या वाढीनुसार पीक सल्ला सुद्धा तुम्हाला देते. तुमच्या पिकावर कोणती कीड रोग येणार आहे किंवा काय उपाययोजना करायच्या याबाबत शास्त्रशुद्ध माहिती आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळते. सोबतच हे महाविस्तार ॲपद्वारा आपल्याला आपल्या भागातील स्थानिक हवामानाचा अंदाज सुद्धा पाहायला मिळतो, ज्यामुळे आपण आपल्या शेतामध्ये फवारणी कधी करावी किंवा कापणी मळणी कधी करावी याबाबतचा निर्णय अचूकपणे घेऊ शकतो आणि ज्यामुळे आपलं नुकसान सुद्धा अवेळी येणाऱ्या पावसामुळे आपण टाळू शकतो.
शेतकरी बंधूंनो, त्याचबरोबर आपल्याला पाहिजे त्या पिकाचे बाजारभाव एका क्लिकवर बघता येतात. त्यामुळे माहिती अभावी कमी भावात शेतमाल विकण्याची परिस्थिती आपल्यावर येणार नाही किंवा कोणी आपल्याला फसू शकणार नाही. ह्या महाविस्तार या ॲपला आपण नवनवीन पिकाबाबत किंवा त्याचा बाजार कुठं कुठं उपलब्ध आहे त्याबाबत सुद्धा विचारू शकता आणि त्या माहितीच्या आधारे आपण शेती सुद्धा करू शकता. सोबतच आपले फीडबॅक सुद्धा त्यामध्ये देऊ शकता, ज्याद्वारे हे ॲप स्वतःला अपडेट करत राहणार आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपण जर हे महाविस्तार हे ॲप डाउनलोड केलं नसेल तर आताच करा. तसेच अधिक माहितीसाठी आपल्या गावातील सहाय्यक कृषी अधिकारी किंवा उपकृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांना संपर्क करा. सोबतच नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ प्रथम आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.